नमस्कार मित्रांनो, आपलं काम फायनल झालं पाहू शकता. तर आपण कांदा लागवडीसाठी मित्रांनो सारा बांधायचा आहे मित्रांनो, म्हणजे वावर बांधायचा आहे असंही म्हणतं म्हटलं जातं, वेगवेगळ्या पद्धतीने म्हटलं जातं मित्रांनो. परंतु आपण पाहू शकता एवढं पूर्ण आपण सा साडापा सारापाळाच्या यंत्राने यंत्राने पाडून घेतलं असे मोठे मोठे गोट आणि फक्त ते जे शेवटी असतात दोघं साईडला तिथं मात्र बांधावं लागतं. त्या असं पद्धतीने आपण सगळं बांधलं गेलं मित्रांनो. पूर्ण आपण दिवसाभरात पूर्ण काम करून टाकलं आणि आता ज वेळ झाली संध्याकाळची मित्रांनो. तर आपण पूर्ण काम करून जात आहोत मित्रांनो. पाहू शकता आपला फावडा आहे हातामध्ये, पाहू शकता पूर्ण काम केलं मित्रांनो. आणि आपण आप पूर्ण काम वावर बांधून आता आपण घरी जा जायची तयारी करत आहे मित्रांनो. जेणेकरून आपला टाईम तर झालेला आहे, परंतु आपलं काम पण पूर्ण केला म्हणजे उद्या आपलं येऊन आणखी दुसरं काम करता येईल मित्रांनो. पाहू शकता अशा पद्धतीने आपलं वावर बांधलं गेलेलं मित्रांनो. पाहू शकता कांदा लागवडीसाठी फुलं आपण तयारी करत आहोत मित्रांनो, कारण की लगेच नाही होत, त्याला खूप पण टाईम लागतो, त्याला वखरावं लागतं, वखरून सारे पाडावं लागतं, सारे पाडून मग असं एक एक टोंडे असतात मेरकोपराचे ते सर्व बांधावं लागतं मित्रांनो. अशा पद्धतीने आपण दिवसभरात एवढं पट्ट केला पूर्ण मित्रांनो. तर खूप आपण काम केलं आज, तर आपण दमलो पण भरपूर मित्रांनो. तर आज तर खूप आरामात झोप लागणार, पण शेवटी आणखी रात्रीचं पाणी भरायला जावं लागणार आपल्याला. परंतु आपलं कामं असतात, रात्र दिवसाचे कामं असतात, ते मात्र पूर्ण करावं लागतात. थोडंसं आपल्याला तीन चार तास तरी आपल्याला आराम करावा लागेल मित्रांनो. रात्री जेवण करून मग आपले वेळेनुसार अलाराम लावून द्यायचं आणि आपलं आपलं कामाला जायचं मित्रांनो. अशा पद्धतीने शेतकऱ्याचं खूप कामं असतं मित्रांनो. तर व्हिडिओ आवड आवडले तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनलला अवश्य एकदा भेट द्या. जय जवान जय किसान मित्रांनो.